मित्रांनो, अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या पण अद्यापपर्यंत मदतीचं वाटप न झालेल्या, कारण बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे नाव देखील यादीमध्ये न आल्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान होऊन देखील त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदतीचं वाटप करण्यात आलेलं नव्हतं, कारण अद्यापपर्यंत ते जिल्हे वगळण्यात आलेले होते. आता अखेर त्या जिल्ह्याचा समावेश अतिवृष्टी नुकसान भरपाईमध्ये करण्यात आलेला आहे आणि आता ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं अशा सर्व शेतकऱ्यांना मदत निधी वितरित करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे 3 GR काढून वेगवेगळ्या रकमा या मंजूर करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर झालेली आहे हे सविस्तर बघू. मित्रांनो, त्याच्यानंतर काही जिल्ह्यामध्ये तिसऱ्या हेक्टरचे पैसे हे अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेले नव्हते आणि ते देखील आता हे वितरित करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. नेमके कोणत्या जिल्ह्यासाठी किती पैसे मंजूर झालेले आहेत ते सविस्तर बघू. मित्रांनो, 7 डिसेंबर 2025 रोजी 3 वेगवेगळ्या प्रकारचे GR मंजूर करण्यात आलेले होते. या म्हणजे निधी वितरणासाठी त्यांना मंजुरी देण्यात आलेली होती. ज्यामध्ये पहिला विभाग आहे तो म्हणजे नागपूर विभाग. नागपूर विभागातील गडचिरोली जिल्ह्यासाठी ऑक्टोबर 2025च्या नुकसानीसाठी जवळजवळ 72,134 शेतकऱ्यांना 56 कोटी 68 लाख रुपये, तर चंद्रपूर जिल्ह्यातील जवळजवळ 64,516 शेतकऱ्यांना 31 कोटी 66 लाख रुपये असे एकूण 88 कोटी 34 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. मित्रांनो, दुसऱ्या GRनुसार अवकाळी आणि पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना, ज्यामध्ये मग छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना, परभणी आणि बीड या 3 जिल्ह्यासाठी 27 कोटी 58 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. मित्रांनो, त्याच्यामध्ये जुलै सप्टेंबर 2025मध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी जालना जिल्ह्याच्या 4257 शेतकऱ्यांना 6 कोटी 6 लाख रुपये, परभणी जिल्ह्यातील सप्टेंबर 2025मध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जवळजवळ 5070 शेतकरी आहेत ते त्यांना 2 कोटी 13 लाख रुपये. त्याच्यानंतर बीड जिल्ह्यातील सप्टेंबर 2025च्या नुकसानीसाठी 28,778 शेतकऱ्यांना 19 कोटी 38 लाख रुपये असे एकूण 27 कोटी 58 लाख रुपये. तर नाशिक जिल्ह्यातील जळगाव, अहिल्यानगर या 2 जिल्ह्यासाठी जळगावमध्ये 3 शेतकरी त्यांना 1,06,000 रुपये, अहिल्यानगरमध्ये नुकसान झालेलं होतं त्याच्यामध्ये मे 2025च्या नुकसानीसाठी 5,776 शेतकऱ्यांना 73,01,000 रुपये.
तर अहिल्यानगरचा दुसऱ्या प्रस्तावानुसार सप्टेंबर 2025च्या 1015 शेतकऱ्यांना 474 कोटी असे एकूण 5 कोटी 51 लाख रुपये. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील सोलापूर, पुणे, सातारा आणि सांगली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण 57 कोटी 79 लाख रुपये. तर कोकण विभागातील एका शेतकऱ्याला 14,000 रुपये याप्रमाणे नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर GRनुसार जे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचे जिल्हे आहेत तो म्हणजे नागपूर विभाग. नागपूर विभागातील चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांना एकूण 209 कोटी 68 लाख रुपये. तर अमरावती जिल्ह्यातील 4900 शेतकऱ्यांना 8 कोटी 12 लाख रुपये. त्याच्यानंतर पुणे विभागातील कोल्हापूर, पुणे आणि सांगली या जिल्ह्यातील या तीन जिल्ह्यांना एकूण 11 कोटी 90 लाख रुपये. तर कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 485 कोटी 9 लाख रुपये याप्रमाणे मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सविस्तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, या पद्धतीनं वेगवेगळ्या जिल्ह्यांना हे मंजुरी देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये काही जिल्ह्याचे जे डबल डबल नाव आलेले आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्याचे तिसऱ्या हेक्टरचे देखील पैसे वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. काही जिल्ह्यामध्ये तिसऱ्या हेक्टरचे पैसे वितरित करण्याची बाकी होती आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटत होतं की राज्य सरकारच्या माध्यमातून 3 हेक्टरची मर्यादा ही घोषित करण्यात आलेली आहे, पण प्रत्यक्षामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना 2च हेक्टरचे पैसे पडालेले होते. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती की तिसऱ्या हेक्टरचे पैसे आलेले नाही आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांचे आता या जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांचे जे बाकी राहिलेले होते अशा शेतकऱ्यांना तिसऱ्या हेक्टरचे देखील पैसे वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, जे जिल्हे आतापर्यंत याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले नव्हते आता नव्यानं हे जिल्हे समाविष्ट करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळं आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा हा मिळालेला आहे. मित्रांनो, चला भेटू, धन्यवाद.